माननीय मकरंदआबा पाटील, मंत्री मदत पुनर्वसन महाराष्ट्र राज्य तसेच पालकमंत्री बुलढाणा यांच्या शुभहस्ते भव्य उद्घाटन सोहळा झाला संपन्न. लोणंद शहरामधील प्रसिद्ध व्यापारी पटेल बंधू यांच्या कृष्णा इंटरप्राइजेस दुकानामध्ये हॅवेल्स एक्झिक्युटिव्ह उत्सव या दुकानाचा उद्घाटन सोहळा माननीय मकरंदआबा पाटील यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना मकरंदआबा पाटील म्हणाले, या दुकानाची अशीच भरभराट होत राहणार आहे. जसे येथून मागे ग्राहकांचा विश्वास संपादन केला, तसंच येथून पुढेही नक्कीच ग्राहकांच्या पसंतीस सर्व उत्पादने मिळतील, यात तीळमात्रही शंकाच नाही. या कार्यक्रमासाठी माजी उपनगराध्यक्ष शिवाजीराव शेळके पाटील, माजी समाज कल्याण सभापती आनंदराव शेळके पाटील, प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील, नगरसेवक सागर शेळके पाटील, हबप ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे, सामाजिक कार्यकर्ते अनिल कुदळे, भरत शेळके पाटील व संपूर्ण पटेल परिवार उपस्थित होता. कृष्णा एंटरप्राइजेस या दुकानाची परंपरा चोपन्न वर्षापूर्वी लडाबाई पटेल यांनी चालू केली. तसेच ते पुढे नेण्याचे कार्य मिठूभाई पटेल यांनी केले. या व्यवसायात भरारी घेत आता त्यांचे सुपुत्र अरविंद व शैलेश पटेल अतिशय विश्वासाने हा व्यवसाय पुढे चालू ठेवला आहे. यातच खंडाळा तालुक्यात पहिले हॅवेल्स कंपनीचे अधिकृत उत्सव डीलरशिप घेऊन शोरूम करण्याचा मान लोणंदमध्ये या पटेल बंधूंना मिळाला आहे. या कंपनीमध्ये कंपनीचे सर्व प्रकारचे घरगुती विद्युत उत्पादने तसेच बिल्डिंग मटेरियल साहित्य ग्राहकांना एका छताखाली उपलब्ध होणार आहेत. तसेच या उत्पादनाची विक्री पश्चात सर्व्हिस सेवा सुद्धा याच कृष्णा एंटरप्राइजेसमध्ये मिळणार आहे. तसेच फॅशनिंग व टाटा स्टीलची dealership, Apollo pipe, G D Malhotra अशा अनेक कंपन्यांच्या डीलरशिपच्या माध्यमातून प्लंबिंग साहित्य व बिल्डिंग मटेरियल तसेच इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे कृष्णा एंटरप्राइजेस. या ठिकाणी अतिशय विश्वासाने व दर्जेदार उत्पादन मिळण्याचे ठिकाण बनले आहे. कारण या व्यवसायात चोपन्न वर्षाचा अनुभव व ग्राहकांशी असलेले आपुलकीचे नाते व विश्वास जपून ठेवलेला आहे. यासाठी एक वेळ या शोरूमला अवश्य भेट द्या. या कार्यक्रमासाठी शैलेश शेठचा मित्रपरिवार तसेच पटेल परिवारातील सर्व लोणंद शहरातील तसेच पंचक्रोशीतील असंख्य ग्राहक नागरिक उपस्थित होते. या सर्वांचे आभार शैलेश पटेल शेठ यांनी मानले. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी पांडुरंग कुंभार, लोणंद.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.